जय श्रीराम. जय श्रीराम मंडळी, जय श्रीराम सगळ्यांना. जय श्रीराम. तर मित्रांनो, आमच्याकडे लाईट गेले आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला दिसू शकत नाही, पण मी लाईव्ह आलो होतो यासाठीच. असंच जय श्रीराम. तुम्ही या लाईव्हला आणि जय श्रीराम म्हणून कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे लाईट गेली आहे, त्याच्यामुळे मला तुम्हाला दिसता येत नाही आहे. आणि पण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जय श्रीराम म्हणून लिहायला विसरू नका. आणि बाजूला लाईकचं बटन आहे, ते सुद्धा लाईक करा.